नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे PA workbook solution चॅनलवर. आज आपण मराठी बालभारती व्यवसाय इयत्ता 8वी मधील धडा दुसरा माझ्या देशावर माझे प्रेम आहे याच्यातील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व आवडल्यास लाईक करा. चला तर आता आपण प्रश्नोत्तरे पाहूया. उतारा क्रमांक 1, प्रश्न पुढील उतारा वाचा आणि दिलेल्या सूचनानुसार कृती करा. कृती 1, आकृत्या पूर्ण करा. दुसरा आहे सहसंबंध लक्षात घ्या आणि उत्तर लिहा. चला आपण दुसऱ्या पेजवर जाऊया. तिसरा आहे चूक की बरोबर लिहा. उत्तर पहिल्याचं चूक आहे, दुसऱ्याचं चूक आहे, तिसऱ्याचं बरोबर आहे. हे इथे दिले आहे उतारा, उतार्यातील महत्त्वाचे मुद्दे. चला आता आपण दुसऱ्या पेजवर जाऊया. कृती 2, पहिला आहे कारणे लिहा. दुसरा आहे पाठाच्या आधारे थोडक्यात स्पष्ट करा. कृती 3, तुमच्या आईचे तुमच्यावरील प्रेम व्यक्त करणारा एखादा प्रसंग थोडक्यात लिहा. उत्तर. उतारा क्रमांक 2, प्रश्न पुढील उतारा वाचा आणि दिलेल्या सूचनानुसार कृती करा. कृती 1, पाठाच्या आधारे थोडक्यात स्पष्ट करा. हास्य आणि अश्रू यांची भाषा. पुढील आकृत्या पूर्ण करा. कृती 2, पहिला आहे पुढील विचार कोणाचे आहे ते लिहा. दुसरा आहे विधाने पूर्ण करा. कृती 3, प्रेम कधी निष्क्रिय नसते, हे सक्रियच असते, हे विधान स्पष्ट करा. उतारा क्रमांक 3, प्रश्न पुढील उतारा वाचा आणि दिलेल्या सूचनानुसार कृती करा. कृती 1, आकृत्या पूर्ण करा. पुढील विचार कोणाचे आहेत ते लिहा. आपले आपल्या देशावर प्रेम नाही हे दाखवणारी उदाहरणे लिहा. चौथा आहे फायदा लिहा. दैनंदिन जीवनातील बारीक सारीक कृती देशप्रेमाच्या भावनेतून केल्या पाहिजेत. पाचवा आहे पाठाच्या आधारे स्पष्ट करा. सस्यश्यामल माता. कृती 2, पहिला आहे कारणे लिहा.
दुसरा आहे पूर्ण करा. जर देशावर प्रेम करायचे असेल तर. तिसरा आहे रिकाम्या चौकटी भरा. कृती 3, प्रतिज्ञेतील एखाद्या शब्दाचा अर्थ जाणून घेताना व कृतीत आणतानाचा तुमचा अनुभव लिहा. व्याकरण व भाषा अभ्यास. व्याकरण पहिलं तक्ता पूर्ण करा. दुसरा आहे पुढे दिलेल्या शब्दांचे तक्त्यात वर्गीकरण करा. दुसरा आहे शब्दसंपत्ती. पहिलं समान अर्थाचे जोड शब्द तयार करा. दुसरा आहे गटात न बसणारा शब्द ओळखा व तो शब्द गटात का बसत नाही यामागील कारण सांगा. तिसरा आहे विरुद्धार्थी शब्द लिहा. चौथं समानार्थी शब्द लिहा. पाचवा आहे शांतता. शांत प्लस ता असे ता प्रत्यय असलेला 4 शब्द लिहा. सहावा आहे तक्ता पूर्ण करा. सातवा आहे ईक, ई, ईत हे प्रत्यय असलेले प्रत्येकी 2 शब्द लिहा. तिसरा आहे लेख नियमांनुसार लेखन, अचूक शब्द लिहा. चौथा आहे विरामचिन्हे. पुढील चिन्हांची नावे लिही. पाचवा आहे वाक्यप्रचार. पहिलं पुढील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. दुसरा आहे वाक्यप्रचारांचा व अर्थ यांच्या जोड्या लावा. चला, इथे आपला हा धडा संपत आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.